Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबई या नावावरून अनेकदा वाद होताना आपण याआधीही ऐकलं असेल. मात्र आता पुन्हा एकदा भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांच्या एका वक्तव्यानं याच नावावरून वाद पेटण्याची शक्यता आहे. आधी केंद्रीय मंत्री डॉक्टर jitendra singh यांनी I I T बॉम्बेतल्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना केलेलं वक्तव्य ऐका.
And as was being mentioned, as far as I I T Bombay is concerned, thank God it stayed made this name. It was not done Mumbai. <laughs> So that's one another compliment to you. And also true for Madras. It remains I I T Madras.
आता केंद्रीय मंत्र्यांचं असं मत आहे की I I T बॉम्बेच्या नावातील बॉम्बे तसंच ठेवलंय आणि त्याचं मुंबई केलं नाही हे चांगलंच आहे, यासाठी मी देवाचं आभार मानतो. jitendra singh यांच्या या वक्तव्यावरून आता चांगलंच वादंग पेटलंय. याशिवाय आता भाजपच्या या केंद्रीय मंत्र्यांच्या विधानावर भाजपचे महाराष्ट्रातील नेते नेमकी काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. मात्र त्याआधी मनसेनं या केंद्रीय मंत्र्यांना चांगलंच फायलावर घेतलंय. निर्लज्ज आणि बेशरम विधान केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री jitendra singh मुंबईत येऊन करतात, यांचा जाहीर निषेध करण्याची हिंमत मुंबईतील भाजप नेत्यांमध्ये आहे का, असा सवाल मनसेचे गजानन काळे यांनी केलाय. त्यांनी काय म्हटलंय ते ऐका.
I I T बॉम्बेचे Mumbai केले नाही म्हणून मी आपले आभार मानतो, असं निर्लज्ज विधान केंद्रीय विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री jitendra singh मुंबईत येऊन करतात. मराठी, मुंबई आणि महाराष्ट्र याचा अपमान करण्याची आणि यांना हिनवण्याची एकही संधी भारतीय जनता पक्षाचे नेते सोडत नाहीत. या केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे बूट चाटणारे अमित साटम आणि आशिष शेलार, आपण कुठल्या वेळात लपून बसलेला आहात? या वंदनीय बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाजवळ या, पश्चाताप करा, नाक घासा आणि माफी मागा. या पद्धतीचं विधान करून मराठी माणसाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम आपल्या नेत्यांनी केलंय. आहे का हिंमत आशिष शेलार आणि अमित साटमांमध्ये की आपल्या नेत्याचा जाहीर निषेध करायचा? jitendra singh, पुढच्या वेळी आपण ज्यावेळी मुंबईत याल त्यावेळी आपला उचित सन्मान आणि सत्कार करण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की करेल.
दरम्यान मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर असताना भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांचं आलेलं हे विधान चांगलं चर्चेत आहे. यावर आता भाजपकडून नेमकं काय स्पष्टीकरण येतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.